श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. दिवाळी आधीच या तीन राशी होतील कोट्याधीश. शुक्राच्या गोचरामुळे तिजोरीत पैशाची वाढ तर करिअरमध्ये धरणार सुसाट वेग. शुक्र ग्रह दिवाळीपूर्वी नऊ ऑक्टोबरला कन्या राशीत प्रवेश करणार आहेत. त्यामुळे या गोचराचा परिणाम सर्व राशींवर होणार आहे. पण तीन राशी अशा आहेत ज्याचे नशीब या बदलामुळे उजळू शकते, त्यांच्या धनसंपत्तीत वाढ होऊ शकते. चला तर मग जाणून घेऊया या भाग्यवान राशी कोणत्या आहेत. वृश्चिक राशी, तुमच्यासाठी शुक्र ग्रहांचा राशी बदल उत्पन्न आणि गुंतवणुकीच्या दृष्टीने शुभ ठरू शकतो, कारण शुक्र ग्रह तुमच्या राशींपासून उत्पन्न व लाभ भावात प्रवास करणार आहेत. त्यामुळे या काळात तुमच्या उत्पन्नात मोठी वाढ होईल. नवीन उत्पन्नाचे स्रोत तयार होतील. कामाच्या ठिकाणी कामाच्या ठिकाणी उच्च पद मिळण्याची शक्यता आहे. तुम्ही समाजात लोकप्रिय व्हाल. मुलांच्या प्रगतीची चिन्ह दिसतील. सिंह राशी, तुमच्यासाठी शुक्रग्रहाचा राशी बदल फायदेशीर ठरू शकतो, कारण शुक्रदेव तुमच्या कुंडलीतील धन आणि वाणी भावातून प्रवास करणार आहेत. त्यामुळे या काळात अडकलेले पैसे मिळू शकतात. बोलण्यात प्रभाव वाढेल, ज्यामुळे लोक प्रभावित होतील. आर्थिक स्थितीत सुधारणा होतील. तुम्हाला कुटुंबासोबत भरपूर आनंद मिळेल. वैवाहिक जीवनात संतुलन राहील. पुढील काळात कुटुंबात नवीन सदस्य येऊ शकतो. तसेच तुमच्या व्यक्तिमत्वात आकर्षण वाढेल. पुढची रास आहे धनुराशी. शुक्र ग्रहाचा राशी बदल धनुराशीच्या लोकांसाठी फायदेशीर ठरू शकतो, कारण हे गोचर तुमच्या राशीपासून कर्मस्थानात होणार आहे. त्यामुळे या काळात कामधंद्यात चांगली प्रगती होऊ शकते. जे लोक बेरोजगार आहेत त्यांना नोकरी मिळू शकते. व्यापाऱ्यांना आर्थिक समृद्धी जाणवेल. नोकरी करणाऱ्यांना समाजात मोठं स्थान मिळवण्याच्या अनेक संधी मिळतील. तसेच या काळात वडिलांशी नातेसंबंध अधिक मजबूत होतील. अशा प्रकारे दिवाळी आधीच या तीन राशी होतील कोट्याधीश. शुक्राच्या गोचरामुळे तिजोरीत पैशाची वाढ तर करिअर धरणार सुसाट वेग. आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहिली, तर त्या तीन भाग्यवान राशी कोणत्या ही हे देखील पाहिले. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.